वाटतं की जर असे विषय तुमचे असे मोजले तर भरपूर डॉ लागायला पाहिजे होतो ना तुमच्या नावामागे. म्हणजे तुम्ही सहज सांगता सांगता एक आठवण सांगितली की दीनानाथ मंगेशकरांवर सुद्धा तुम्ही डॉ करू पाहताय. डॉक्टर <laughs> इतका अभ्यास त्याच्यात.
नाही नाही नाही, डॉ नाही. नाही, उद्या दीनानाथांचा स्मृती दिन आहे.
स्मृती दिन.
दीनानाथ जन्मशताब्दी होती, तर डॉक्टर अशोक रानडे जे आहेत त्यांनी ही माझ्या डोक्यात एक किडा भरवला. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. ते म्हणाले की दीनानाथांची जन्मशताब्दी गोव्याला मंगेशीला करायची आहे, तर त्यांच्या गाण्यावरती मी बोलेन 45 मिनिटं, त्यांच्या अभिनयावरती दामू केंकरे बोलतील, त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं संगीत ह्याच्यावरती तू बोल. म्हणलं मी काय बोलू? मग म्हणाले नाही तू बोल, मला तुझ्याशिवाय दुसरा कोणी दिसत नाही. आता अशोकनी पुन्हा ही जबाबदारी घातली. म्हटलं रानडे सर म्हणतात तर करूया. मग मी 6 महिने त्याला भेटलो आणि मग मास्टर दीनानाथ, त्यांचं गाणं, त्यांचं सगळं त्या काळातली चरित्र सगळं सगळं वाचलं आणि माझा पेपर गोवा कला अकॅडमीच्या जर्नलमध्ये प्रसिद्ध झालाय, दीनानाथांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं गाणं. जो मी 45 मिनिटाचा शोधनिबंध माझा वाचला, हृदयनाथजींना तो अतिशय आवडला. आणि तो जो माझा जो काही शोधनिबंध झाला त्याच्यासाठी मग मी खूप अभ्यास केला. मला ह्या तऱ्हेचा अभ्यास करायला खूप मजा येते. म्हणजे असं की दीनानाथांची तान कशी होती, मग ती मी ऐकल्या, रेकॉर्ड्स ऐकल्या. मग मला काय करायचं होतं, त्यांची तान, त्यांचे मूड्स आणि त्यांचं व्यक्तिमत्व ह्याचा काय संबंध आहे. मग मी पद्मजा फेणाणी माझी मैत्रीण आहे, मग तिच्याकडे गेलो, कारण ती हृदयनाथांकडे शिकली, हृदयनाथ दीनानाथांच्याकडून असं. तर मग पद्मजाला सांगितलं मला ते सगळं म्हणून दाखव. मग पद्मजाने मला सगळी गाणी दीनानाथांच्या स्टाईलने म्हटली तर कशी होतात, नॉर्मल म्हटली तर कशी होतात, हे सगळं. म्हणजे परवा ती युवती मनाला म्हणत होती ना आता त्या सारेगमपमध्ये संजीवनी भिलांडे, तर ते दीनानाथांच्या स्टाईलने कसं होतं युवती मनाला, तर ते सगळं मला तिने म्हणून दाखवलं. आणि ती गात होती आणि मी, माझ्याकडे किस्से होते सगळे दीनानाथांचे, कारण मला ते अभ्यासात खूप मिळाले होते. तर मी ते किस्से सांगत होतो, ती गाणी गात होती. तिचा नवरा म्हणाला तुम्ही दोघे प्रोग्राम करा म्हणाला की तुम्हाला दीनानाथांच्या वरती खूप छान प्रोग्राम करता येईल. तर असा तो अभ्यास झाला संगीताचा. मध्यंतरी मी दीनानाथ दलालांच्या चित्रांचा एक पुस्तक प्रसिद्ध झालं, तर त्याच्या प्रकाशनामध्ये मी सरवटे, आपले वसंत सरवटे, प्रभाकर कोलते आणि प्रफुल्ला डहाणूकर ह्यांच्या बरोबर मला चर्चा करायची होती. त्यानिमित्तानं मी दलालांच्या चित्रकलेचा अभ्यास केला. मग त्या चित्रकलेवरती काही प्रश्न विचारले, बोललो. मला अशा तऱ्हेचे अभ्यास करायला खूप आवडतो. म्हणजे त्याच्यामध्ये ते असं कोणी मला करायला सांगितलं तर मजा येते म्हणून मी करतो. ठीक आहे.
तुम्ही स्वतः सुद्धा चित्र काढता?
नाही, मी स्केचिंग करायचो. आता मी माझ्या मुलाला काढून देता येतं एवढं स्केचिंग करतोय. हा, पण मी त्याच्यातही माझं शिक्षण काही नाहीये.
म्हणजे
हा, पण मी पाहिलंय, म्हणजे मी प्रदर्शनं बघितली, लोकांचं वाचलं, बघितलं, तेवढंच फक्त, म्हणजे त्याला काही असं हे नाही. पण असं जर मला करायला मिळालं सिस्टमॅटिक तर मी करतो. मग म्हणजे दलालांचे समकालीन कोण, मग मुळगावकर, मग मुळगावकरांची लाईन, दलालांची लाईन, ह्याच्यात तुलना करा, मग असं सगळं मजा येते ते करायला.
म्हणजे तुम्ही उत्तम गाईड आहात. डॉक्टरेट तर म्हणजे आलंच त्याच्यात, पण उत्तम गाईड सुद्धा होऊ शकता अशा पद्धतीने आमच्या मुलांना.
काय ना, पण बरा विद्यार्थी आहे मी, म्हणजे मला मजा येते असल्या असल्या गोष्टी करायला.
नाही नाही, गाईडच आहात.
बरं ठीक, तुला
हो, मी माझ्यासाठीच प्रस्ताव <laughs> मांडलेला आहे. आता सगळ्यांनी फॉर्म दिले भरून आमच्या मित्रमैत्रिणींकडे, सगळे फॉर्म आपण इथे गोळा करूया.
हा,
आणि
आता याच्यातून काय करायचंय सगळ्या फॉर्म मध्ये?
आता या फॉर्म मधनं आपण आपले जे 4 प्रायोजक आहेत त्या 4 प्रायोजकांना इथे बोलावणार, त्यांचा हात कोणाला लकी ठरतो ते पाहणार, भाग्यवान, आणि त्यांच्या हस्ते.
हा हा, अच्छा. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला लास्ट प्रश्न विचारणार.
आणि नाही, फॉर्म येईपर्यंत मला आणखीन एक प्रश्न विचारायचा.
अच्छा अच्छा, तो लास्ट प्रश्न म्हणजे शेवट गाण्याने करूया ना आपण?
हो, तो तर करूच या, पण बक्षीस दिल्यावर.
हा बरं ठीक, म्हणजे फॉर्मचं झालं की मग गाणं गाणं बक्षीस दिल्यावर. ओके.
मला एक सांगा, एवढा सगळा गोतावळा असतो तुमच्या अवतीभोवती IPHचा, शिवाय तुम्ही काय काय उपक्रम करता त्यांचा, शिवाय तुम्ही प्रॅक्टिसही करता अतिशय उत्तम, त्या समस्यांचा, तेव्हा स्वतःला शांत करण्यासाठी तुम्ही काय करता?
हो, पेशंट पाहतो. स्वतःला शांत ठेवण्यासाठी हो, म्हणजे माझ्या मुलाबरोबर आणि पत्नीबरोबर आमचा एक्सक्लुझिव्ह वेळ असतो, तो घालवतो.
म्हणजे एक दिवसाचा शेवट
आम्ही सगळे प्रवासाला जातो. मगाशी अनिल बाबांनी त्याचा उल्लेख केला.
त्याच मुद्द्याकडे मला यायचं होतं की ती जी सहल आहे तुमची,
तर आम्ही सहली काढतो. आमच्या सहलीमध्ये आम्ही आमच्या इष्टमित्र कुटुंबियांना घेऊन जातो आणि मजा करतो तिकडे.
मग आता एवढं कुटुंब आहे आता.
<laughs> नाही, ते सिलेक्टेड लोक नाही.
<laughs>
<laughs> तर त्यामुळे सहली असतात. त्याचं मला आणि माझ्या पत्नीला खूप वेड आहे त्याचं, की असं सहली करायच्या, ऑर्गनाईज करायच्या म्हणजे आपल्या लोकांसाठी फक्त.
बरोबर,
तर ते आम्ही करतो, वाचन करतो, गाणं म्हणतो, असं चालू असतं.
म्हणजे हा तुमचा विरंगुळा, आणि शिवाय कामात बदल हा सुद्धा तुमचा विरंगुळा, अभ्यासात बदल हा विरंगुळा.
हा हा, विरंगुळा. अभ्यासात बदल खूपच मस्त विरंगुळा.
तुमच्या यापुढची जी स्वप्न आहेत, असं म्हणतात की माणूस जी कल्पना करतो त्यातल्या केवळ 10% ती प्रत्यक्षात येते.
हो, खरंय.
पण आपण एवढ्या सगळ्या अद्भुत कल्पना बघतो, त्या जर 10% असतील तर उरलेला 90% काय असतील हा प्रश्न पडतो. तर अशा नवनवीन कल्पना घेऊन तुम्ही समाजाभिमुख सतत कार्य करत राहावं आणि असे डॉक्टर आनंद आम्हाला बघायला कायम आवडतील. सगळ्यांच्या वतीने टाळ्यांच्या रूपात आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आहोत.